नमस्कार मंडळी, मी सुरेखा पाटील, AAGRI KOLI SANSKRUTI ANI RECIPE या चॅनलवर मनापासून सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अनारसे. तर अनारसे हा दिवाळीत सर्वात आधी बनवला जाणारा फराळ आहे. तर ह्यासाठी 10 ते 12 दिवस प्रोसेस करावा लागतो, म्हणून ही आपण सर्वात आधी हा फराळ बनवायला घेतो. तर हे मी पटणीचे तांदूळ घेतलेले आहेत, जे आम्ही नॉर्मल रोज भाकरींना वापरतो तेच तांदूळ आहेत. तर ह्याचे अनारसे खूप छान होतात. तर तुम्ही कुठलाही तांदूळ वापरा, पण चिकट तांदूळ नका घेऊ. तर ज्याचा भात सुट्टा होईल असेच तांदूळ वापरा. तर हे अर्धा किलो तांदूळ आहेत आणि आता ते आपल्याला स्वच्छ 2 पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत, कारण याच्यावर केमिकल्स वगैरे असतात. तर 2 पाण्यामध्ये धुवून आपण स्वच्छ करून घेऊया. तर हे तांदूळ मी आता स्वच्छ धुतलेले आहेत. आता याच्यामध्ये मी स्वच्छ पाणी घालून ते आता झाकण देऊन असे 4 दिवस भिजत घालणार आहे आणि सकाळ संध्याकाळ याचे पाणी आपल्याला बदलून घ्यायचं आहे. तर हे असेच आपण आता ठेवून द्यायचे. तांदूळाच्या वर पाणी राहिलं पाहिजे इतपत आपल्याला पाणी ठेवायचं आहे त्याच्यामध्ये. आणि रोज आपण पाणी बदलताना ते तांदूळ धुवायचे नाहीत, फक्त पाणी त्याच्यातलं ओतायचं आणि दुसरं त्याच्यामध्ये भरून ठेवायचं. तर आता बघू शकता आजचा चौथा दिवस आहे आणि मी दोन्ही वेळी पाणी बदलून घेतलेलं आहे याचं. तर आता हे पाणी आपल्याला काढायचं आहे आणि चाळणीमध्ये हे तांदूळ काढून घ्यायचे आहेत. तर आता हे तांदूळ मी चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत आणि ते तांदूळ धुवायचे वगैरे नाहीत, तसेच आपण चाळणीमध्ये काढून घ्यायचे. तर आता हे थोडंसं याच्यामधलं पाणी निघालं की आपण हे कॉटनच्या कपड्यावर सुकत घालणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हे तांदूळ निथळून झाल्यावर असे कॉटनच्या कपड्यावर आपण हे तांदूळ सुकत घालायचे, फॅनखाली सुकवायचे, उन्हामध्ये सुकवायचे नाहीत. तर आपल्याला हे आता याच्यामध्ये पाणी आहे ते पाणी पूर्ण सुकेल आणि आपल्याला हाताला ते तांदूळ असे ओलसरच लागतील, पण पाणी पूर्ण सुकलेलं असेल. तर आता हे पाणी लागते बघू शकता. आता नंतर मी तुम्हाला सुकल्यावर दाखवते. तर आता हे तांदूळ मी फॅनखाली सुकत लावले होते, कापडावर असे कॉटनच्या कापडावर टाकून आपण फॅनखाली ठेवून द्यायचे. तर हे 1-2 तासामध्येच असे पूर्ण याच्यामधलं पाणी असतं ते निघून जातं. तर बघू शकता कपड्याला सुद्धा आता हे तांदूळ असे चिकटत नाहीत. तर हाताला हे पूर्णपणे असे ओलसरच लागतात, पण तांदळामधलं असं पाणी वगैरे आपल्या हाताला लागत नाही, फक्त तांदूळ ओलसर लागतात. तरी असं आपण दाबलं की ह्याचं असं पीठ तयार होतं. अशा प्रकारे हे ओलसर आहेत, पूर्णपणे सुकवायचे नाहीत तांदूळ आपल्याला. तर आता हे आपण मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेऊया, पीठ तयार करूया याचं. तर आता हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे करून आपल्याला दळून घ्यायचे आहेत. तर याच्यामध्ये मी ह्या अशा 4-5 वेलची घालून घेते. तर हे तांदूळ मी अर्धे घेतलेले आहेत. तर आपण अर्धा किलो घेतलेले, त्याच्यातले पाव किलो तांदूळ मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत. तर मी आता हे पिसून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर आता हे तांदूळ आपण बारीक मिक्सरमध्ये करून घेतलेले आहेत. तर तरीही आपण चाळून घ्यायचं आहे, कारण बारीक कणी असू शकते याच्यामध्ये. तर आता हे मी चाळणीमध्ये चाळून घेणार आहे. तर आता हे आपण पिठाच्या चाळणीमध्ये चाळून घेऊया. तर हे बघा, अशा प्रकारे एकदम बारीक असं पीठ आपल्याला तयार होतं. तर हे जरा ओलसरच असतं, त्याच्यामुळे हे असं हातानेच आपण करून घ्यायचं किंवा कप वगैरे घेतला तरीही चालेल, पण मी असं हातानेच करते. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व करून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ सर्व चाळून झालेलं आहे आणि ही थोडीशी कणी राहिलेली आहे. तर आपण परत ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून परत हे मिक्सरमध्ये आपण असं बारीक वाटून घेणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे एकदम बारीक असं पीठ तयार होतं. आणि आपण वेलची का घातली, तर वेलची सुगंधासाठी घातलेली आहे. तर वेलचीमुळे छान असा सुगंध येतो त्यांना, म्हणून घातलेली आहे. तर आता हे सुद्धा पीठ मी चांगलं बारीक करून घेते. तर आता आपलं पीठ तयार आहे, बघू शकता मस्त. आणि हा एवढा आपण वेलची वगैरे घातलेली त्याची साला आणि थोडीशी कणी राहिलेली आहे, बाकी तेवढंच. तर आता आपण याच्यामध्ये गूळ घालून घेऊया.
तर आता अर्धा किलो तांदूळाची आपल्याला अर्धा किलोच पिठी भेटलेली आहे, फक्त 1 टेबलस्पून एवढी कणी निघाली. तर आपण अर्धा किलो तांदूळाच्या पिठाला आपण आता 350 ग्रॅम 350 ग्रॅम गूळ घालायचा आहे. तर गूळ तुम्ही 400 ग्रॅमपर्यंत घालू शकता, पण मी थोडासा कमी घातलेला आहे. तर आता हा गूळ आपण चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर गूळ असा आपण एकदम पिठाला चोळू चोळून घ्यायचा आहे. तर गुळाचे खडेसुद्धा असतात त्याच्यामध्ये, एकदम बारीक कधी कधी होत नाही गूळ.
तर आता आपण याचे लाडू करून घ्यायचे आहेत. तर आता गूळ चांगला मिक्स झालेला आहे. तर आपण याचे आता लाडू बनवून ठेवूया. तर तुम्ही असेच मिक्सरला लावून तुम्ही हे करून घेऊ शकता, एकजीव करून घेऊ शकता. पण मी हे असे लाडू बनवते आणि दुसऱ्या दिवशी हे मिक्सरला लावते, कारण गूळ एकसारखा असा प्रत्येक लाडूमध्ये बसत नाही. तर एखाद्या लाडूमध्ये कमी, एखाद्या लाडूमध्ये जास्त असा गूळ असतो. मग तो आपण डब्यामध्ये जेव्हा भरून ठेवतो तेव्हा ते थोडेसे मेल्ट होतात, तेव्हा दुसऱ्या दिवशी आपण ते मिक्सरला लावायचे असतात.
तर अशा प्रकारे सर्व लाडू बांधून झालेले आहेत. तर आता मी डब्यामध्ये ठेवून देते.
तर आता याचे लाडू वळून झालेले आहेत. तर लाडू एकदम सुके सुके आहेत. तर आता आपण हे डब्यामध्ये भरून ठेवायचे. तर याच्यामध्ये आपण दुसरं काहीच घातलेलं नाही, फक्त थोडीशी वेलची, गूळ आणि पीठ एवढंच फक्त आहे. तर आता हे हवाबंद डब्यामध्ये आपण उबदार ठिकाणी ठेवून द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी परत आपण ते उघडून बघायचं आहे. तर आता दुसऱ्या दिवशी लाडूंचा डबा मी उघडून बघितला तर थोडेसे असे मेल्ट झालेले दिसत आहेत. तर आता आपण हे सर्व फोडून मिक्सरला लावून घेऊया आणि मिक्सरला लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे मिक्सरला लावून मी फिरवून घेतलेले आहेत लाडू. तर अशा प्रकारे हे आता सर्व गूळ आणि पीठ असं एकजीव झालेलं आहे. तर याचे आता परत आपण गोळा बनवून घ्यायचा आहे. तर मी याचे असे 2 गोळे बनवून घेते आणि हे परत आपल्याला हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे आहेत. तर आता परत याचे मी असे गोळे बनवून घेतलेले आहेत 2 असे आणि हे डब्यामध्ये असे भरून ठेवलेले आहेत. तर आता हा डबा आपण बंद करून परत उबदार ठिकाणी ठेवून द्यायचा आहे. तर आता पावसाळाही आहे, तर बघू आता किती दिवसांनी फर्मेंट होते. असं तर 4-5 दिवसांनी हे पीठ फर्मेंट होतं, तर आता कदाचित जास्त दिवस लागतील, पण तुम्हाला मी नंतर दाखवते किती दिवस लागतात ते फर्मेंट व्हायला. तर आजचा 6वा दिवस आहे आणि पीठ बघू शकता तुम्ही किती फुललेलं आहे, डबल झालेलं आहे. आणि तुम्ही ते गोळे बघितलेच होते किती असे खूप असे घट्ट होते. तर हे एकदम मेल्ट होऊन असं फुलून आलेलं आहे. तर ह्याच्यावर बबल्ससुद्धा आलेले आहेत. अजून थोडंसं फुललं असतं, पण पावसाळा आहे म्हणून थोडंसं कमीच फुललेलं आहे. तर हे असं पीठ फुलून आल्यावरच अनारसे करायचे असतात, नाहीतर तुम्ही लगेचच अनारसे कराल तर ते असे कडक होतील आणि आतून असे कच्चेच राहतील. तर चला आता आपण अनारसे करायला घेऊया. तर तुम्हाला मी हे पीठ दाखवते, बघू शकता एकदम हलकं झालेलं आहे.
आणि फुललेलं आहे, बघू शकता मस्त असं. तर आता आपण अनारसे बनवायला घेऊया.
तर आता याच्यातून मी थोडेसे अनारसे करून दाखवते. बाजूलाच मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपण मंद आचेवरच तापवायचं, जास्त तेल तापवायचं नाही आपल्याला. आणि अनारसे आपल्याला मंद आचेवरच फ्राय करून घ्यायचे आहेत.
तर हे पीठ आता मळून घ्यायचं आहे आणि हे पीठ जर जास्त घट्ट लागत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं 1 टेबलस्पून, अर्धा टेबलस्पून दूध घाला किंवा केळं घाला. तर मी काहीच घालणार नाही कारण मला एवढंच असं पीठ पाहिजे. तर एवढं घट्ट असल्यावर तेलही कमी शोषतात. तर मी अशी खसखस ताटामध्ये पसरून आता अनारसा थापून घेणार आहे. तर असा मध्यम आकाराचा मी अनारसा थापून घेणार आहे. तर हे असे 2-3 अनारसे आता मी थापून घेणार आहे. तर असा बोटांनी किंवा हातावर घेऊन सुद्धा करू शकतो.
तर हे आपण असे मारी बिस्किटप्रमाणे तेवढ्या जाडीप्रमाणे आपण हे पातळ करून घ्यायचे आहेत. तर आता आपण हे फ्राय करून घेऊया. मी आता खसखस लावलेली बाजू आहे ती वरच्या बाजूला ठेवणार आहे. आणि तर सर्वात आधी आपण एकच टाकायचं आहे आणि अजिबात त्याला झारा वगैरे लावायचा नाही. थोडंसं असं तेल उडवायचं. अनारसा आपोआप वर येईल सुटून. झाऱ्याने असं तेल उडवलं की अनारसा आपोआप असा वर येतो. आणि मग आपण त्याला असा थोडासा झाऱ्याने असा टच करायचा म्हणजे तो आपोआप वरती येतो. तर आत्ता आपण दुसरा अनारसा याच्यामध्ये घालायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हे असंच तेल उडवायचं थोडंसं अनारशावर, म्हणजे ते आपोआप सुटून येतात वर. तर हे तुम्ही असे एकाच साईडने असं अनारसा काढू शकता, पण आम्ही दोन्ही साईडने असे फ्राय करतो.
फक्त 2 मिनिटातच अनारसा फ्राय होतो. तर आता हा मी काढून घेते. बघू शकता तुम्ही किती आपण मारी बिस्किटप्रमाणे पातळ अशी पारी बनवलेली अनारशाची. तर हा मस्त असा फुललेला अनारसा बघू शकता मस्त. तर मी आता जाळीमध्ये काढून घेते, किंवा तुम्ही पोह्यांचा चिवडा करत असाल तर त्याच्यावर सुद्धा अनारसे काढून घेतले तर ते तेल शोषून घेतात मग. तर अशाच प्रकारे मी आता हे सर्व अनारसे तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघू शकतात किती मस्त असे टम्म फुगलेले आहेत आणि जाळीदार सुद्धा झालेले आहेत. तर अशा प्रकारे मी आता सर्व अनारसे तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे हे सर्व अनारसे मी फ्राय करून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला अर्धा किलोचे असे 50 तरी अनारसे तयार होतात. तर हे अनारसे खूपच चवीला छान लागतात आणि जाळीदार असे अनारसे असतात. तर तुम्ही बघू शकता आपण एकदम बिस्किटप्रमाणे पातळसर करून घेतले होते. तर आता बघू शकता तुम्ही आतमध्ये अशी मस्त जाळी पडते. तर नक्की करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.